नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी चुकणार नाही असं अचूक प्रमाण आपण या recipe सांगितलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण डिंकाच्या लाडूसाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. तर इथे मी दीडशे ग्रॅम इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, दीडशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप साजूक तूप, पाव कप डिंक, खाण्याचा डिंक वापरलेला आहे, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम, अर्धा कप इतकी खारीकची पावडर घेतलेली आहे, एक टीस्पून आपण वेलची आणि जायफळची पूड घेतली आहे, एक टेबलस्पून खसखस आणि एक टीस्पून सुंठची पावडर घेतलेली आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर सर्व किसून घेतलेलं सुकं खोबरं इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि खोबरं हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे, खूप जास्त लाल करायचं नाही. तर अगदी बारीक गॅसवरती एकसारखं भाजून घेऊया, जेणेकरून आपले लाडू अगदी एक दोन महिना जरी राहिले ना तरी अजिबात खराब होणार नाही. खोबरं इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्येच आता मी खसखस सुद्धा काढून घेते, कारण का खोबरं आपलं गरमच आहे, त्याच्या उष्णतेने खसखस भाजली जाते. तर आणखीन आपण दोन मिनिटं याच पद्धतीने एकसारखं हलवून खोबरं आणि खसखस दोन्ही जिन्नस भाजून घेणार आहोत. इथे आपलं खोबरं आणि खसखस भाजून झालेली आहे. आता आपण ही परातीमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये आता आपण एक टीस्पून इतकं साजूक तूप काढून घेऊया. हे बघा, तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवरती छान एक ते दोन मिनिटांसाठी आपण काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. सुका मेवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. इथे आपले काजू व बदाम छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये आपण एक टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घेऊया आणि यावरती आता आपल्याला खारीकची पावडर भाजून घ्यायची आहे. तर सर्व खारीकची पावडर इथे आपण काढून घेतलेली आहे. गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच खारीकची पावडर आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे.
लाडूमध्ये आपण जे काही जिन्नस वापरतो ना ते तुपावर छान खरपूस भाजून घेतले ना तर लाडू अगदी टिकायला भरपूर दिवस टिकतात आणि अजिबात खराब होत नाही किंवा खऊट वास येत नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही लाडू बनवाल ना सर्व जिन्नस याच पद्धतीने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपली खारीकची पावडर सुद्धा भाजून झालेली आहे, ही सुद्धा काढून घेऊया. कढईमध्ये आता आपण एक टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घेणार आहोत. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. साजूक तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण जो डिंक घेतलेला त्यातला आपल्याला थोडा थोडा करून डिंक यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅस इथे बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक इथे आपला तळून झालेला आहे. आता आपण हा एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व डिंक याच पद्धतीने तळून घेऊया. इथे आपला सर्व डिंक तळून तयार झालेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप आहे, आणखीन आपण थोडंसं यामध्ये तूप काढून घेणार आहोत आणि यावरती आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर सर्व गव्हाचं पीठ इथे मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी बारीक गॅसवरतीच आपण छान खरपूस वास सुटेपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ जरी वापरलं तरी देखील चालू शकतं. इथे आपण गव्हाचं पीठ छान खरपूस होईपर्यंत आणि सुगंध सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत. भाजून घेतलेले सर्व जिन्नस आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. सर्वात अगोदर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकामेवा काढून घेणार आहोत. सुकामेवा आता आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेणार आहोत. इथे आपण सुकामेवा मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. यातला आपण थोडासा सुकामेवा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत, जो आपण लाडूमध्ये नंतर वापरणार आहोत. इथे मी दोन मोठे चमचे इतका सुकामेवा काढून घेतलेला आहे. यामधलंच आता आपण एक मोठी मूठभर सुकं खोबरं जे आहे त्याचंच वापरणार आहोत. तर हे सुद्धा आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण जो सुकामेवा वाटून घेतलेला तो सर्व मी यामध्ये काढून घेते. यामध्येच आपण गूळ सुद्धा काढून घेणार आहोत. वेलची जायफळची पूड आणि सुंठची पावडर. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण हे थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अगदी दोन तीन सेकंदसाठी मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, इथे आपण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व वाटून घे-, घेणार आहोत. इथे आपण सर्व जिन्नस मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आपण जे खोबरं आणि सुकामेवा ठेवून घेतलं होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे असे थोडेसे अख्खे आपण जेव्हा ठेवून घेतो ना तेव्हा ते लुक छान येतो लाडूला, त्यामुळे आपण हे असे अख्खे ठेवून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा मिक्सरमधून फिरवतो ना तर याचं तेल तूप सुटून याला छान बाइंडिंग सुद्धा येतं, त्यामुळे आणखीन आपल्याला वरतून तूप घालायची गरज लागत नाही. हे बघा, सर्व जिन्नस आपण आता हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच याचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर जेवढ्या आकाराचा आपल्याला छोटा किंवा मोठा लाडू वळून घ्यायचा असेल तेवढं मिश्रण आपल्याला हातावर या पद्धतीने घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने दाबून लाडू तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. या पद्धतीने आपण थोडेसे असे लावून घेणार आहोत, जेणेकरून लाडू आपला आणखीन छान दिसेल. हातावर थोडासा गोल फिरवून घेऊया. हे बघा, इथे मस्तपैकी आपला डिंकाचा लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय. याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी साधे सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने यावेळेस डिंकाचे लाडू बनवायला अजिबात विसरू नका व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.